स्किल्स तुमच्या आयुष्यात, माझ्या आयुष्यात, प्रत्येकाच्या आयुष्यात आणि प्रत्येकाकडे काही ना काहीतरी स्किल्स असणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. आणि स्किल्स असणं का गरजेचं आहे हे आजच्या व्हिडिओतून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, पण वेगळ्या पद्धतीने. तर आपल्याला आयुष्यात काहीतरी मोठं करण्यासाठी, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी किंवा आयुष्यात काही ना काहीतरी कुठे ना कुठेतरी काहीतरी काम करण्यासाठी आपल्याकडे काही ना काहीतरी स्किल असणं फार गरजेचं आहे. आपल्याला आयुष्यात फक्त सर्वाईव्ह करण्यासाठी देखील स्किल्स असणे फार गरजेचं आहे. आणि आपल्याकडे पैसे कमवण्यासाठी दोन मार्ग आहेत. एकतर आपण व्यवसाय करू शकतो किंवा जॉब करू शकतो. पण व्यवसाय करणं हे सोपं आहे का? तर जेव्हापासून आपल्या भारतामध्ये स्टार्टअपचं जेव्हापासून कल्चर आले, जेव्हापासून ते कल्चर आले तेव्हापासून सगळेजण स्टार्टअप चालू करण्याची आयडिया करत आहेत, स्टार्टअप चालू करण्याचा प्लॅन करत आहेत आणि स्टार्टअपच्या ते वेवमध्ये वाहत चाललेले आहेत. म्हणून स्टार्टअप टाकणं टाकणं सोपं आहे का? तर फक्त व्यवसाय चालू करणं हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. कारण आपल्या डोक्यामध्ये आयडिया असतात, वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात. जसं की आपल्याला वाटतं की काय करणार तर व्यवसाय करणार, काय करणार तर व्यवसाय, पण काय करणार व्यवसाय, कसा करणार, कसं सुरुवात करणार, हा देखील फार मोठा एक प्रश्न आहे. आणि त्यामुळेच व्यवसाय कर चालू करणं आणि ते यशस्वीरित्या चालू ठेवणं हे फार म्हणजे फार मोठं फार मोठं हे अवघड अवघड गोष्ट आहे. कारण अमेरिकन एक इन्स्टिट्यूट आहे, मॅनेजमेंट काउन्सिलिंग इन्स्टिट्यूट, त्याच्या गॅलपचं एक रिसर्च पेपर आहे, त्याच्यानुसार दरवर्षी चार लाख स्टार्टअप चालू होतात, स्टा चार लाख नवीन कंपन्या चालू होतात. आणि चार लाख नवीन कंपन्या तर चालू होतातच, त्याच्यापेक्षा जास्त चार लाख सत्तर हजार कंपन्या दरवर्षी बंद पडतात. म्हणजे तुम्ही विचार करा की नवीन काहीतरी चालू होतं पण काही ना काहीतरी आपलं बंद पण पडत असतं. आणि मग असं विचार येतं की जॉब करणं सोपं आहे का? तर अजिबात नाही. जॉब करणं देखील तेवढंच कठीण आहे. कारण एक प्री स्कूल I M S इन्स्टिट्यूटच्या रिसर्चनुसार आपण त्याच्यामध्ये बघू शकतो की ज वर्ल्ड वाईड पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त लोक ग्रॅज्युएट असून अनएम्प्लॉईड आहेत, म्हणजे त्यांना रोजगारच नाही. पण दुःखाची गोष्ट तर ही आहे की त्यांना अनएम्प्लॉईड म्हणत नाहीत, अनएम्प्लॉयबल म्हणतात त्याच्यातले बरेचसे विद्यार्थ्यांना. आता अनएम्प्लॉईड म्हणजे काय की जॉबची कमी आहे, जॉब भेटत नाही, आपल्याकडे काम आहे पण जॉब भेटत नाही. पण अनएम्प्लॉयबल म्हणजे काम करू शकत नाहीत, ते काम करण्याचे योग्य नाहीत, काम क एक थोडक्यात सांग काम करण्याच्या लायक नाही, असं त्याचं हे होतं, त्यांना अनएम्प्लॉयबल म्हणत असतात. आता मग सर्वात मोठा प्रश्न हा आहे की मग त्यांना जॉब का भेटत नाही? त्यांच्याकडे डिग्री आहे, मार्क्स चांगले आहेत, ग्रेड चांगले आहेत, त्यां शिवाय त्यांनी चांगल्या शाळेतून शिकलेले आहेत, चा चांगल्या कॉलेजमधून बाहेर पडलेले, तरी देखील त्यांना जॉब भेटत नाही. असं काय दुर्दैवी गोष्ट का त्यांना काय जॉब भेटत नाही? तर याचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांच्याकडे कोणती स्किल्स नाही.
आता जॉबमध्ये फक्त मार्क्स घेऊन, ग्रेड्स घेऊन, डिग्री घेऊन जाऊन योग्यरित्या आपल्याला जॉब भेटत नाही, तर ते आपल्या आपल्याला ऑब्झर्व करत असतात, इंटरव्ह्यू घेत असतात तेव्हा आपल्या ऑब्झर्व करत असतात की आणि आपल्याकडनं आपल्याला आपल्याकडे काय नॉलेज आहे, आपल्याकडे काय स्किल्स आहे ते ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे स्किल्स असणे फार गरजेचं आहे. मग ती कोणतीही स्किल्स असो, जर तुम्ही सेलिंग करत असाल तर तुम्हाला से विकण्याची एक स्किल्स येणं फार गरजेचं आहे. आपल्याकडे कम्युनिकेशन असणं फार गरजेचं आहे. आपल्याला जर लोकांना मॅनेज करायचं असेल, त्यांना चांगलं डायरेक्शन द्यायचं असेल, लीडरशिप क्वालिटी असणं फार गरजेचं आहे. ते नसेल तर टेक्निकल स्किल असणं गरजेचं आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात, टेक्निकल क्षेत्रात जा, तुम्हाला तिथलं सगळं नॉलेज आहे, हे असणं फार गरजेचं आहे. वेगवेगळे स्किल्स असतात, कोणतीही स्किल्स आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. कारण फक्त डिग्री घेऊन, मार्क घेऊन, ते ग्रेड घेऊन आपल्याला जॉब भेटणार नाही किंवा आपण व्यवसाय करू शकणार नाही. तर आपल्याकडे स्किल्स असणं फार गरजेचं आहे. व्यवसाय करायचा आपल्याला विकायला आलं पाहिजे काहीतरी. आपण शाळेत असो, कॉलेजमध्ये असो, कुठेही असो, आपण त्याच्यासोबत कोणती ना कोणती तरी एक स्किल्स आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कोणता असा साईड कोर्स आपण शिकला पाहिजे ज्याच्यातून आपल्याला नॉलेज भेटेल आणि आपल्या आयुष्यात वन पर्सेंट जरी त्या कोर्सचा आला, आपल्याला काही ना काहीतरी स्किल्स आली तर ते कोर्स आपल्याला फार फायदेशीर आहे. कोणताही कोर्स करा, तुम्ही सर्च करा, वेगवेगळ्या स्किल्स ची नॉलेज घ्या की कोणकोणते स्किल्स आहेत, कोणकोणते स्किल्स आपण आत्मसात करू शकतो, कोणती स्किल्स माझ्या योग्यरित्या माझ्या उपयोगाची, ती स्किल्स शिकणं फार गरजेचं आहे. आणि स्किल्स असणं फार गरजेचं आहे. तुम्हाला व्यवसाय असो, जॉब असो, आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल किंवा आयुष्यात स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, कोणती तरी स्किल्स आत्मसात करा आणि ती स्किल्स तुमची कधीच वाया जाणार नाही. ते तुमचं एक टॅलेंटच समजा आणि त्या त्या आपल्या स्किल्सवर, आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करण्याचा प्रयत्न करा आणि आपला ॲटिट्यूड पॉझिटिव्ह ठेवा, पॉझिटिव्ह विचार करा आणि फार गरजेचं आहे कोणते तरी स्किल्स असणं. बस मित्रांनो, हेच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओत. आणि जर आपल्या maharashtra मध्ये पण फार अनएम्प्लॉयबल आहे, म्हणजे बेरोजगारी फार आहे, तर त्याच्यावर देखील एक मी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही इथं बाजूला येत असेल तिथं क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, महाराष्ट्राची बेरोजगारी म्हणून मी एक व्हिडिओ केला आहे, तो पूर्ण बघा. तुम्हाला त्याच्यातून देखील अजून माहिती मिळेल, स्किल्सबद्दल नॉलेज भेटेल, बेरोजगारी का वाढत आहे, त्याचा इतिहास बितिहास सर्व तुम्हाला त्या व्हिडिओतून कळेल. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. असेच व्हिडिओ या चॅनलवर येत असतात आणि तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत वाटतील असेच व्हिडिओ येतील. काहीतरी शिकणे शिकण्यात शिकवणे शिकण्याचा आणि शिकवण्याचाच प्रयत्न आहे या चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑन करा. आपण भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय maharashtra.